amravati पोलिसांच्या सीआययू पथकाने मोठी कारवाई करत एम.डी. अंमली पदार्थाची तस्करी उधळली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी एका व्यक्तीला रंगेहात पकडले असून त्यांच्याकडून लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे.
सोमवार 2 जून 2025 रोजी amravatiचे पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार आयुक्तालयाच्या हद्दीत अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर पाळत ठेवण्यासाठी सीआययू पथकाचे जवान पेट्रोलिंग करीत होते. याच दरम्यान एक गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की उमेश महादेवराव मेश्राम, वयवर्ष 49, राहणार मिलचाळ, नवी वस्ती, बडनेरा, amravati हा एमडी नावाच्या अंमली पदार्थाच्या पुड्या घेऊन होंडा ॲक्टिवा क्रमांक MH 27 DM 3996 या ग्रे रंगाच्या दुचाकीवरून दस्तूर नगरकडून बियाणी चौकाकडे amravati शहरात विक्रीसाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने घटनास्थळी सापळा रचला. संशयित उमेश मेश्राम याला ताब्यात घेण्यात आले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशात एक पारदर्शक प्लास्टिकची छोटी पिशवी सापडली. या पिशवीत पांढऱ्या रंगाचे मळकट रवेदार एमडी पावडर आढळले. त्याचे वजन सुमारे 25 ग्रॅम असून त्याची अंदाजित किंमत 1,25,000 रुपये आहे. यासोबतच त्याच्याकडून 15,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा काळ्या रंगाचा मोबाईल आणि 80,000 रुपये किमतीचा होंडा ॲक्टिवा ग्रे रंगाची दुचाकी असा एकूण 2,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी उमेश मेश्राम याने शासनाने बंदी घातलेल्या एमडी नावाचा अंमली पदार्थ जवळ बाळगून तो विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना आढळल्याने त्याच्याविरुद्ध फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये एनडीपीएस ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास फ्रेझरपुरा पोलीस करीत आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा कल्पना बारवकर, पोलीस उपायुक्त परिमंडल 1 सागर पाटील आणि सहाय्यक पोलीस आयुक्त फ्रेझरपुरा कैलास पुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली क्रिमिनल इंटेलिजन्स युनिटमधील प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र इंगळे, पोलीस हवालदार सुनील लासूरकर, जहीर शेख, नायक पोलीस शिपाई अतुल संभे, पोलीस शिपाई राहुल ढेंगेकर, विनोद काटकर आणि सुधीर गुडधे यांनी केली आहे.
amravati पोलिसांनी केलेल्या मोठ्या कारवाईमुळे शहरातील अंमली पदार्थाच्या तस्करांना मोठा धक्का बसला आहे. पोलिसांनी दाखवलेल्या या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.